CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकच लक्ष, प्रत्येक शाळेत राज्य पुष्प वृक्ष. जळकी वसई शाळेत राज्याचे मानचिन्ह व राज्यपुष्प जारूडचे रोपण. महाराष्ट्र राज्याचे राज्यपुष्प व हरित मानचिन्ह असलेल्या जारूड तामनच्या रोपांचे सिल्लोड तालुक्यातील विविध शाळेत डॉक्टर संतोष पाटील यांनी एकच लक्ष, प्रत्येक शाळेत राज्य पुष्प वृक्ष या संकल्पनेने 20 शाळांमध्ये जारूड तामन या महाराष्ट्र राज्याचे राज्य पुष्प व हरित मानचिन्ह असलेल्या वृक्षाचे रोपण करण्यात आले आहे. आज आदर्श जिल्हा परिषद शाळा जळकी वसई येथेही जारूडची रोपे रोपण करण्यात आले. सदरची शाळा ही अजिंठा डोंगर रांगेलगत वसलेली आहे. या शाळेचा परिसर निसर्गरम्य असल्याने व येथे सुंदर बगीचा आकारास येत असून या बागेस राज्यपुष्प सन्मान म्हणून जारूळ वन असे नाव देण्यात आले आहे, असे मुख्याध्यापक राधाकृष्ण सिनकर यांनी सांगितलं. जारूळवर फुलपाखरांचा व फळं खाण्यासाठी रेड ब्रेस्टेड पॅराकीट, बुलबुल, कस्तूर आदी पक्ष्यांचा राबता असतो. यावेळी मुख्याध्यापक राधाकृष्ण सिनकर, बहुली येथील पर्यावरणप्रेमी भगवानदादा खंबाट, भाऊसाहेब पाटील निकोद, शिक्षक प्रमोद पाटील, सुनील खरमाटे, शालेय अध्यक्ष दीपकलाल जयस्वाल, श्रीराम कर्हाडे, रामेश्वर जेठर, अश्विनी तांदळे, इरफान शहा, प्रभू लांडगे आदींची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी सिल्लोड प्रतिनिधी गणेश घोडे, सिल्लोड.